जुनागावमध्ये चाइल्ड हेल्पलाईनने केले तीन बालकांचा रेस्क्यू. BULDANA SAMACHARमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रतिनिधी वैशाली पाटील. बुलढाण्यातील जुना परिसरात घरात डांबून ठेवलेल्या अल्पवयीन दोन मुली व एक मुलाचे चाइल्ड हेल्पलाईन व पोलीस पथकाने रेस्क्यू केल्याची घटना घडली आहे. स्वतः वडिलानेच या तिघांना डांबून ठेवल्याचे आरोप पहिल्या पत्नीने केले आहे. सध्या तिघा मुला मुलींना बालकल्याण समिती समक्ष हजर करण्यात आले असून पुढील कारवाई करण्यात येणार आहे. माझे पती डॉक्टर सोहिल यांनी माझ्या अल्पवयीन मुला मुलींना डांबून ठेवल्याचा आरोप करून डॉक्टर सोहिलवर कारवाईची मागणी डॉक्टर सोहिल यांच्या पहिली पत्नी व डांबून ठेवलेल्या मुला मुलीच्या आईंनी केली आहे. दरम्यान मुलांचा जीव धोक्यात असेल किंवा बालकांचे अधिकार बाधित होत असेल तर 1098 चाइल्ड हेल्पलाईनच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा बाल संरक्षण अधिकारी धीरेश मराठे यांनी केले आहे. तसेच डॉक्टर सोहिलची पत्नी यांनी बुलढाणा समाचारचे कॅमेरा समोर आपली प्रतिक्रिया मांडली.
डॉक्टर सोहेल से मेरी शादी हुई थी 2003 में. डिस्प्यूट के वजह से मैं मेरे मायके चले गई. 5 साल से वहाँ पर हूँ. डॉक्टर, मुझे 3 बच्चे हैं डॉक्टर सोहेल से. एक की उम्र है 15 साल, दूसरी है 17 साल, हाँ, लड़के की उम्र है 13 साल. उनको बहुत तकलीफ़ थी, बांध कर कोंड कर रखते थे. मैंने चाइल्ड हेल्पलाइन से मदद मांगी, फिर उन्होंने पुलिस के ज़रिए मेरे बच्चों को वहाँ से निकाला.
क्या मांगे आप?
मेरी ये मांग है कि डॉक्टर सोहेल पे कार्रवाई हो.
आज आम्हाला 1:30 वाजता फोन आलेला चाइल्ड लाईनला की 3 मुलांना घरामध्ये डांबून ठेवलेलं आहे आणि त्यांना मारझोड होत आहे. तर अशा पद्धतीचा कॉल आल्यानंतर पोलीस विभागाशी संपर्क साधून आम्ही घटनास्थळी पोहोचून जुनागाव बुलढाणा या ठिकाणी एका घरामध्ये पालकांकडूनच मुलांना त्रास होत असल्याची माहिती आम्हाला प्राप्त झालेली होती. त्यावर पोलीस अधिकारी आणि चाइल्ड लाईन जिल्हा बाल संरक्षण कक्ष यांच्या मदतीने आपण मुलांना रेस्क्यू केलेला आहे आणि ही मुलं सध्या बालकल्याण समिती बुलढाणा यांच्या समक्ष हजर करण्यात आलेली आहे. तरी माननीय बालकल्याण समिती बुलढाणा यांच्यामार्फत मुलांना मदत देण्याची प्रक्रिया सुरू आहे. मी नागरिकांना असं आवाहन करतो की जिथे कुठे मुलांचा जीव धोक्यात असेल किंवा त्यांना अमानुषपणे वागणूक मिळत असेल, त्यांचे बालकांचे अधिकार हे कुठेतरी बाधित होत असतील, तर अशा वेळेस आपण 1098 हा हेल्पलाईन नंबर वापरू शकता आणि मुलांना मदत देऊ शकता. धन्यवाद.